नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी कांदा भजी बनवणार आहोत. त्याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी सर्वप्रथम 2 कांदे कापून घेतलेले आहेत उभे चिरून, पातळ असे कांदे कापून घ्यायचे. त्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. तर कांदा छान असा चोळून घ्यायचा आणि चोळून 2 मिनटं तसाच ठेवायचा, म्हणजे त्याला छान असं पाणी सुटतं. तर 2 मिनटं आपण त्याला तसंच ठेवलेलं आहे. आता त्याच्यात 1 वाटी पीठ घेतले, पण सर्व पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं करून पीठ टाकणार आहे. छान असं पीठ आता मळून घेऊ. त्याच्यात 1 चमचा ओवा टाकायचा आहे, ओवा आवडत असेल तर टाका. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. थोडीशी हिंग टाकून घ्यायची आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. पीठ म्हणजे पीठ कालवायचं. जर पाणी लागलं तर टाका किंवा टाकू नका, कारण कांद्याला स्वतःचंच पाणी सुटतं. तर छान असं मळून घेऊ. तर छान मळून रेडी झालेलं आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवू आणि तेलसुद्धा जास्त गरम करायचं नाही आपल्याला. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात भजी सोडून घेऊ. तर त्याला सेप नाही द्यायचा, जशी पडतील तशी पाडायची. तर जरा हळूहळू सोडायची, म्हणजे अंगावर उडणार नाही. जेवढी तेलात बसतील तेवढीच टाकून घेऊ. गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत गरमागरम भजी, काय मजाच मजा. आता तर महाराष्ट्रात पाऊसच पडतोय, 3-4 दिवस पाऊस काय बंदच होत नाही. मग काहीतरी भजी कुजी खाल्ली पाहिजेत का नाही. तर छान अशी घरच्या घरी भजी करायची, खायची, कारण बाहेरचं खाणं कधीही टाळावं पावसाळ्यात, ते चांगलं नसतं. त्यापेक्षा आपण घरच्या घरी बनवा, खावा, पोरांना खायला घाला. आता 1 मिनटं झालेले आहेत, भजी उलटी करून घेऊ. छान अशी भजी उलटी करून घ्यायची हळूहळू थोडं, आणि छान दोन्ही साईडून भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची, कलर आला पाहिजे त्यांना, आणि छान कुरकुरीत होत्यात. तर छान कुरकुरीत गरमागरम कांदा भजी, त्याच्यासोबत चहा, एखादा तांदळाचा पापड असेल तो पापड, तर पोरं खुश. कारण पावसाळ्यात पोरांना असं खायला बाहेरचं आणून देण्यापेक्षा घरीच बनवायचं. 1 ते 2 कांद्यामध्ये एक ताट भरून आपली भजी बनतात. तर छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहेत. आता आपण एका टिश्यू पेपरवर काढू, म्हणजे काय एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल.
आणि अशाच प्रकारे आपल्या मिरच्या पण तळून घेऊ तेलातच, छान खरपूस भाजून घेऊ. तर छान मिरच्या तळून झाल्यात, त्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि छान भजीसोबत मिरची, कांदा भजी आणि चहा, वा वा. तर या खायला कशी वाटली रेसिपी करून बघा आणि घरातल्यांना खायला घाला. धन्यवाद.